चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आजपासून राज्य जिल्ह्यात सुरू होणार जोरदार पाऊस. सद्यस्थितीचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सद्यस्थितीची सर्वात महत्त्वाची अपडेट की राज्यातील हे जे जिल्हे त्या जिल्ह्यात आजपासून सुरू होणार जोरदार पाऊस. इथं प्रश्न उद्भवतो की मग असे कोणकोणते जिल्हे की ज्या जिल्ह्यात आजपासून जोरदार पाऊस सुरू होणार आहे, आणि जर ह्या जिल्ह्यांचा विचार केला तर या जिल्ह्यांमध्ये आमच्या जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही, म्हणजे आजपासून आमच्या जिल्ह्यात जोरदार पाऊस होताना दिसणार आहे अथवा नाही. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर तर आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा. मला वाटते व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सद्यस्थितीचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आजपासून सुरू होणार राज्य जिल्ह्यात जोरदार पाऊस. इथं प्रश्न उद्भवतो की असे कोणकोणते जिल्हे आहेत की जिथं आजपासून जोरदार पाऊस सुरू होणार आणि या जिल्ह्यात आपल्या जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही. चला या प्रश्नाचं जाणून घेऊया सविस्तर वाचूक उत्तर. तर मित्रांनो, वातावरणात विलक्षण बदल दिसायला लागला आहे. जर आपण बघितलं तर अरबी समुद्रामध्ये आणि बंगालच्या उपसागरामध्ये अनुकूल परिस्थिती निर्माण होताना दिसत आहे. याचा जो परिणाम आहे खास करून उत्तर महाराष्ट्र आणि आपल्याला विदर्भावरती दिसतोय. विदर्भातील जे जिल्हे ज्यात चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर इथं आपल्याला वादळी वारे हे आजपासून ॲक्टिव्ह होताना दिसतील. 50 किलोमीटर ताशी वेगानं वारे वाहतील. आणि याचबरोबर जे पश्चिम विदर्भातील जिल्हे आहेत, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती तर आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये आपण बघितलं तर बुलढाण्यावरती इम्पॅक्ट होईल, इथंही पावसाची शक्यता आहे. आणि इतर जिल्ह्यातसुद्धा ढगाळ परिस्थितीत पाऊस सुरू होऊ शकतो. पण जो तडाखा पूर्व विदर्भाला बसणार आहे त्याच्या तुलनेमध्ये पश्चिम विदर्भात पावसाचं प्रमाण कमी असणार. यानंतर आपण बघितलं समजा उत्तर महाराष्ट्रात तर इथं नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव इथं मात्र पावसाची शक्यता आज आहे. त्याच्यानंतर बघितलं मराठवाड्यात कुठे कुठे क्वचित ठिकाणी पाऊस पडू शकतो, पण जूनच्या 7 तारखेनंतर पावसाची तीव्रता वाढू शकते. म्हणजे इथं आजपासून पाऊस वाढण्याची शक्यता कमी आहे, पण येत्या 72 तासात पावसाची जी ॲक्टिव्हनेस आहे ती वाढण्याची शक्यता आहे आठही जिल्ह्यामध्ये. आणि त्याच्यानंतर बघितलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आजपासून पाऊस काही जास्त वाढण्याची शक्यता नाही आहे, पण इथं 9 तारखेच्या नंतर पाऊस हा वाढू शकतो. आणि कोकणामध्ये अधूनमधून सरी कोसळत राहतील. 7 जूनपासून पहिल्यापेक्षा पाऊस वाढेल, पण 13 जूनपासून धोधो पाऊस कोसळण्याची शक्यता. म्हणजे खास करून बघितलं तर याचा इम्पॅक्ट आपल्याला दिसणार आहे आजपासून पूर्व विदर्भातील 6 जिल्हे, उत्तर महाराष्ट्रातील 4 जिल्हे, या 10 जिल्ह्यावरती आणि कमी अधिक प्रमाणामध्ये जे शिल्लक राहिले पश्चिम विदर्भातले 5 जिल्हे, इथं मात्र पाऊस हा तुम्हाला अधूनमधून दिसू शकतो. तर या दृष्टीनं पूर्व विदर्भातील आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्हे तर यांनी थोडंसं सावध राहायला हवं, इथं अधिक पावसाची आहे शक्यता. राहिलं मान्सूनबद्दल तर मान्सून तुम्हाला पूर्वी सांगितले की जूनच्या 13 तारखेपासून खूप चांगल्या पद्धतीने ॲक्टिव्ह होणारे, पेरणीयोग्य पाऊस होणारे 7 ते 12 जूनच्या दरम्यान होईल. पण जो एक पाऊस आपण अपेक्षित धरतो की जमिनीत ओल वाढवणारा असेल पाहिजे तो जूनच्या 13 तारखेनंतर होईल. तर ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की या ठिकाणी आजपासून राज्यातील हे जे जिल्हे तर इथं जोरदार पावसाची शक्यता व्यक्त केली जात आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, तुमच्याकडे सध्या पावसाची परिस्थिती काय, पेरण्या सुरू झाल्यात अथवा नाही, तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकता. पावसाबद्दल, मान्सूनबद्दल अचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडतं यूट्यूबच्या माझी शेती. व्हिडिओ आवडला आहे लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूबच्या माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आणि बळीराजाचे आजच्या वेळेत मानतो मनापासून आभार.